बहुत अच्छा क्वालिटी वाला lehenga मिला, IQRA शॉप है।
1500 पासून स्टार्टिंग आहे.
एवढा मोठा lehenga आहे. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन शॉपला आलेलो आहे आणि स्पेशल म्हणजे फक्त lehenga. तर आपल्यासमोर जो एक ढिगारा दिसतोय आपण एक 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 बघणार आहे. तर इथं सायडरपासून ब्रायडलपर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारचे घागरे पाहायला भेटणार आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे 1500 पासून तुम्हाला सायडरचे भेटतील आणि ब्रायडलचे 3000 पासून. मग तुम्हाला लिमिटमध्ये किती पाहिजे असतील, 3000, 4000, 10,000, 20,000, 25,000 जसं पाहिजे तुम्हाला आता इथं बघायला भेटणार आहे. तर आता आपण पत्ता जाणून घेऊया आणि आपण शॉपमध्ये आलेलो IQRA designer, तर ते कुठे आहे आता आपण जाणून घेऊ. तर पत्ता सांगून द्या.
Dadar ईस्टमध्ये आहे IQRA designer, near Rooptara studio.
Okay, तर आपण त्यांचा नंबर पत्ता स्क्रीनवरती देणार आहे, काही अडचण असली तुम्ही फोन करू शकता त्यांना. तर आता आपण बघणार आहोत की आपण जिथं आता आपण आलेलो आहे lehenga शॉपमध्ये, तर खरेदी करायला कोण आलेलं आहे तर आपण आता विचारून बघूया. तो आप कहाँ से आए मैडम?
मॉरिशस से है,
आप मॉरिशस से इधर आए लेने के लिए?
इधर आए हैं। हाँ, खरीदारी शॉपिंग के लिए, ब्राइड का, bridal का।
किसके लिए? हाँ, किसके लिए लेने के लिए आए? अच्छा, ब्राइड आई है आपके साथ?
हाँ आई है, इधर ही है।
किधर है? अच्छा, इसके लिए लेके आए?
हाँ
लिया फिर आपने?
हाँ, बहुत अच्छा क्वालिटी वाला lehenga मिला, IQRA शॉप है।
ओके, IQRA designer.
हाँ, हमको बहुत पसंद आया। दाम भी ठीक है, मटेरियल भी अच्छा है, डिज़ाइन सब कुछ ठीक है।
ओके,
Welcome भी।
पूरे परिवार के साथ आए आप?
हाँ, इतने दूर से यूट्यूब द्वारा।
इतने दूर से यहाँ आए, कैसे पता चला शॉप का? ओके, तो हमारा भी व्लॉग देखिए और आप सब आइए इनकी तरह. देखिए इन्होंने लिया है lehenga दुल्हन के लिए. तर तुम्ही आता आधी आम्हाला दाखवा की सायडरचे किती स्टार्टिंग पासून आहे?
1500 पासून स्टार्टिंग आहे. हे बघा 1500ला.
ओके, सुंदर, सगळं डायमंड वर्क आहे, नेटचा पण आहे आणि 1500 पासून सुरुवात आहे. तुम्ही जो आवडला असेल ना आता पुढचे घागरे त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे इथं आल्यावर तुम्हाला शॉपमध्ये दाखवता येईल आणि डायरेक्टली घेता येईल. तर हा आपण स्टार्टिंगचा पाहिलेला आहे.
हा बघा 3500ला.
ज्यांना आता हळदीचे सीझन चालू आहेत, लग्नाचे चालू आहेत, जर कोणाला असा पाहिजे असेल स्पेशल येल्लो हळदीसाठी किंवा आवडला असेल तर याचाही स्क्रीनशॉट काढा. आणि आपली ही जी प्राईज आहे ही वाढत राहणार आहे, तर तुम्हाला जर काही विचारायचं असेल फोन करा. आणि यावरती दुपट्टा आणि ब्लाऊज येईल ना?
दुपट्टा आणि ब्लाऊज फुल सेट आहे.
वाव. तर याचं नाव काय आहे? तर हे वेगळं दिसतंय आम्हाला डिझाईन, ऑर्गेन्झा टिश्यूमध्ये.
टिश्यू.
ओके, सुंदर एकदम छान व्हाईट आणि लाईट पिंकमध्ये. याच्यावरती पण तुम्हाला सगळं दुपट्टा आणि ब्लाऊज भेटून जाईल.
हा बघा डबल शेडिंग
वा, वरती लाईट कलर, नंतर डार्क कलर, आणि खाली बघा कटवर्कची डिझाईन आहे नवीन आणि सुंदर असं वर्क आहे.
डार्क कलर.
आवडल्यास लगेच स्क्रीनशॉट काढू शकतात तुम्ही.
हा बघा गोल्डन कलरमध्ये.
हा एक नवीन डिझाईन आपल्याला पाहायला भेटली. आणि आता आपले लेहंगेंची साईज पण मोठी होते आणि आपण आता ब्रायडलकडे वळतो आहे. आणि जसजसे पुढचे आपण घागरे बघू ब्रायडलसाठी स्पेशल राहतील. सुंदर.
हा बघा पॅच वर्कमध्ये
बरं, डबल दुपट्टा कोणत्या लेहंगाला सुरुवात होते?
ब्रायडलला
ब्रायडललाच ना? तर हे पण आता शक्यतो मोठ्या साईजचे आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे लाईट कलरमध्ये आहे. आवडल्यात लगेच स्क्रीनशॉट काढा. सुंदर. आता हे ब्रायडलचे स्टार्ट होते कमी रेंजचे.
कमी रेंज.
तर बघा, तुम्हाला जर खर्च नसेल करायचा, तुमचं बजेट नसेल तर तुम्ही असा lehenga घेऊ शकता. कमी रेंजपासून सुरुवात आहे, पुढे आपली रेंज वाढणार आहे. तर हा वेल्वेटमध्ये येतो, डायमंड वर्कमध्ये.
हा बघा सिल्कमध्ये, सिल्क
हा कोणत्या भागातला lehenga? तर बघा आपला हात पण जात नाहीये, मस्त एवढा मोठा lehenga आहे.
सव्यसाची.
जवळून तुम्ही बघा त्याची डिझाईन, यात थोडा मल्टी कलर पण आहे, येलो आहे, ग्रीन आहे. आणि तुम्हाला एकाच कलरमध्ये पाहिजे असेल सेल्फ कलरमध्ये तोही तुम्हाला इथं भेटून जाईल. हा थोडा कलरमध्ये,
हा बघा फुल हँड वर्किंग.
हा एकदम सुंदर, सगळ्यात मोठा, आपल्याला हातातही येणार नाही एवढा मोठा lehenga आहे. याचं वर्क बघा, पूर्ण डायमंड वर्क आहे आणि हा स्पेशल ब्रायडलचा वेल्वेटमध्ये आहे. आणि तुम्हाला इथल्या सगळ्या प्रकारच्या प्राइस भेटतील. इथं आल्यावरती तुम्ही त्यांना सांगू शकतात कोणत्या रेंजचा पाहिजे तुम्हाला.
तर आज आपण छान छान लेंगे या शॉपला आलेलो होतो Dadar ईस्टमध्ये IQRA designer मध्ये. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर इथं तुम्हाला खूप सुंदर सुंदर लेंगे सायडरचे, ब्रायडरचे तर सगळे भेटणार आहे. तर सायडरचे तुम्हाला भेटणार आहे कमीत कमी 1,500पासून आणि ब्रायडलचे भेटणार आहे 3,000पासून. तर तुम्हाला जेवढ्या हजाराचे घ्यायचे इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान लेंगे घेऊन जा. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. या, व्हिजिट द्या आणि छान छान लेंगे घेऊन जा. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.